मी Rohan Ratate, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे बनवते काजूची भाजी, काजूच्या गिरांची भाजी. गावच्या गावावरून काजूचे गिर आले गिर आणलेले आहेत, त्याची भाजी बनवते. स्पेशल कोकणातली recipe. ह्या पाडीला कोकणामध्ये काजूच्या बियांचा सीझन असतो, त्यामुळे काजूच्या बिया खूप साऱ्या कोकणामध्ये भेटतात. त्यामुळे गावावरून भेट आलेली आहे, मामा आले होते, त्यांनी घेऊन आले. आईने पहिले काजूच्या बिया कापून घेतल्या. काजूच्या बिया कापण्यासाठी खूप मेहनत लागते. हाताना चीक लागला तर हातात हात खराब होतात. तर आईने गरम पाण्यामध्ये उकडून बियांचे अशा वरचे साली काढते. बघा, बघू शकता तुम्ही, बियांचे साली आणि गर गरे वेग गिर वेगळे काढलेले आहेत. ते सोलून झालेले आहेत. आई आता recipe करते, चला तर मग बघूया. एका कढईमध्ये तेल टाकून घ्यावा. त्या त्यानंतर तेलामध्ये कांदा टाकून घ्यावा. कढीपत्ता टाकावा. तेलामध्ये लसूण टाकून घ्यावी. त्यानंतर कांद्याला लाल रंग येस्तव परतून घ्यावे. कांदा चांगला पर परतून झाला की त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घ्यावा. कांदा आणि टॅमॅटो एकजीव करून घ्यावे, चांगले चांगले परतून घ्यावे. टॅमॅटो आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी मीठ टाकून घ्यावे आणि चांगला परतून घ्यावा. लाल रंग आलेला बघू शकता तुम्ही, चांगला कांदा परतून झालेला आहे. आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये टाकून घ्यावी. वाटप त्याच्यामध्ये वाटप टाकून घ्यावे. आपल्याला वाटेल तेवढा वाटप टाकावा. वाटप टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यावे.
तर आप गरम मसाला टाकून घ्यावा. तर हळद टाकून घ्यावी. घरी बनवलेला झणझणीत असा मालवणी मसाला तर चवीनुसार टाकून घ्यावा. तर भाजीमध्ये काजू टाक काजूचे ग- गिर टाकून घ्यावे. त्यानंतर सर्व एकजीव करून घ्यावे. मस्त असं परतून घ्यावे. बघू शकता मस्त अशी भाजी वाटते आणि शिजायची बाकी आहे. पण त्यामध्ये थोडासा पाणी टाकून मस्त अशी परतून घ्यावी.
तो माझा आवाज आला.
बघू शकता मस्त असा कळ येत आहे आता. त्याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं वाफेवर शिजवून घ्यावे. तर मीठ टाकून घ्यावा. त्यानंतर परतून घ्यावे. चांगला एकजीव झाला की त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यावी. ती एकजीव करून मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे.
हा. काय वाटलं काजू?